जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. चेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माता. त्रिगुण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नरगे त्या पार, नरगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माता.
समर्थ. आज मला आरतीचा योग आला. श्री स्वामी समर्थ. आज माझ्याकडून स्वामींनी आरतीचा योग घडवून आणला, त्याबद्दल धन्यवाद. आयुष्यात आपल्या अनेक प्रसंगात दुःख संकट येत असतात, पण त्याच्यातून तरून जाण्याची शक्ती ही स्वामी देत असतात. स्वामींचे आशीर्वाद पाठीशी असले की आपण कुठल्याही दुःखातून, आनंदातून, सगळ्या गोष्टीतून तरून जातो. स्वामींच्या हातात आपली जीवन नौका असते. ह्या पैलतीरावरून ते पैलतीरावर नेण्याची जबाबदारी स्वामींचीच असते. त्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीत खचून न जाता ते आहे त्या परिस्थितीत तोंड देण्याचं, संकटांना सामोरं जाण्याचं धैर्य आणि आशीर्वाद आपल्या स्वामींचे पाठीशी असतात. हे वेळोवेळी आपल्याला दैनंदिन जीवनात सुद्धा आनंद अनुभवायला येतात.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती sadguru दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज एकोणीस जून स्वामीवार आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यालाच माहिती आहे की आज आळंदीची माऊली पंढरीच्या माऊलीला भेटायला निघालेली आहे. आळंदीची माऊलीच फक्त नाही, तर या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पालख्या दिंड्या या पंढरीला आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी अशा ज्या मोठ्या चार वाऱ्या आहेत, या चार वाऱ्यांना येत असतात. महाराष्ट्र संतांची भूमी असलेलं राष्ट्र आहे, संतांची भूमी आहे ही महाराष्ट्र आणि पंढरपूर हे आराध्य विद्यापीठ आहे, अध्यात्माचं विद्यापीठ आहे. आणि हे महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा किंवा वारकरी संप्रदाय ज्याने सुरुवात केली ते ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस. ज्ञानदेवानी या वारकरी संप्रदायाचा पाया रचलेला आहे. या ज्ञानेश्वर माऊलींनी, ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदाय हे इवलेसे रोप दारी लावलं आणि ते रोप आज गगनावरती गेले, ते बहरलेलं आहे. पण हे रोप लावत असताना किंवा हे रोप ज्यावेळी लावलं, कुणासाठी लावलं? समाजासाठी लावलं. त्या समाजाकडून, समाज म्हणजे कोण आहे? तुम्ही आम्ही सगळेजण आहे. त्या समाजाकडून या माऊलीला, या ज्ञानेश्वर महाराजांना काय मिळालं, काय दिलं, काय त्यांना मिळालं ह्याच्यात? ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आई रुक्माबाई.
लग्न केलं, संसार केला आणि मग संन्यास घेतला त्यांनी. आणि जेव्हा त्यांच्या गुरुनं कळलं की नाही, संसार करून संन्यास घ्यायचा नसतो, म्हणून पुन्हा परत पाठवलं. त्यावेळी समाजाने त्यांना प्रायश्चित्त देहांताचं घेईपर्यंत त्यांना समाजाने त्रास दिला. फक्त त्यांना ते देहांताचं प्रायश्चित्त घेईपर्यंत त्रास दिला नाही, तर त्यांच्या निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई याच्या मुलांना सुद्धा समाजाने त्रास दिला. इतका त्रास दिला की समाजात हे हे छोटी छोटी मुलं होती, त्यांना भिक्षा मागायला गेले, त्यांना भिक्षा दिली नाही, मधुकरी दिली नाही, संन्यासाची पोरं म्हणून हिनवलं, टाकून दिलं, वाळीत टाकलं. तरीही ज्ञानेश्वर माऊली या समाजासाठी काय केलं? वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. चांगदेव पासष्टी सारखा महान ग्रंथ, अमृतानुभव, भावार्थ दीपिका, एवढंच नाही तर अनेक अभंगांची सुद्धा त्यांनी रचना केली, अनेक अभंग. आणि ह्याच्यातून त्यांनी काय सांगितलं? फक्त समाजासाठी, समाजाची उन्नती, समाजाची प्रगती, समाज प्रबोधन घडवलं त्यांनी. वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय म्हणजे काय? वारकरी संप्रदाय आज आपण पाहतो आहे की कितीतरी दिंड्या, कितीतरी पालख्या, कोणी निमंत्रण दिलेलं नसतं. आपल्याला माहिती आहे, कोणी निमंत्रण देत नाही, कोणी बोलवत नाही. आपण इथं बोलवतो, या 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 म्हणत असतो, पण तिथं कोणीही निमंत्रण देत नाही. कोण जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या ह्याचा, जात अठरा पगड जातीचे लोक त्या ठिकाणी असतात. आणि हेच ज्ञानेश्वर महाराजांना किंवा समाजामध्ये जे संत होऊन गेले त्या संतांना हेच करायचं. एवढंच नाही तर त्यांनी हरिपाठातून याला अभंग रूपाने समाजाचं प्रबोधन केलं. आणि याच्याही पुढे जाऊन त्यांनी या लोकांच्या उद्धारासाठी, लोकांच्या प्रगतीसाठी, लोकांच्या कल्याणासाठी पसायदान मागितलं नाही. म्हणजे समाजाने त्यांना काय दिलं आणि त्यांनी समाजासाठी काय केलं, म्हणूनच त्यांना संत म्हटलं.
आषाढी, कार्तिकी, चैत्री, माघी अशा वाऱ्या भरतात, वारीला लोक येतात. ज्ञानेश्वर माऊली बाराव्या शतकामध्ये जेव्हा त्यांनी या वारकरी संप्रदायाचा पाया घातला त्यावेळेला तेही या ठिकाणी आपल्या संत मेळाबरोबर तेही आषाढी वारीला आले, तसेच कार्तिकी वारीला सुद्धा ते पंढरपूरला आले. आणि तेव्हा टाळ मृदुंगाच्या गजरात विठू माऊली, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम अशा जयघोषामध्ये त्यांची वारी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात ज्या वेळेला आली तेव्हा सगळेजण अगदी आनंदाच्या वातावरणात ते होते. आणि हे सगळं चालू असताना हे सगळं चालू असताना ज्ञानेश्वर माऊली भगवंतांना काय म्हणतात, देवा आता थांबावंसं वाटतंय, देवा आता थांबावंसं वाटतंय. देव म्हणाले, माऊली एवढ्या लवकर? माझं कार्य पूर्ण झालं, ज्या कार्यासाठी मी आलो होतो ते कार्य माझं पूर्ण झाले, मला आता थांबावंसं वाटतं. आणि मग देवाने सुद्धा माऊलीला परवानगी दिली. आणि मग ठरलं कुठं थांबायचं, कधी समाधी घ्यायची, हे गुरु देव माऊली यांच्यामध्ये सगळं नियोजन झालं आणि आळंदीला गेले. समाधीचं ठिकाण ठरलं, समाधीचं आसन झालं, शुभ्र वस्त्र त्याच्यावरती आसनावरती घातलं. एका हाताला भगवंत आणि एका हाताला गुरु निवृत्तीनाथ यांनी धरलं आणि माऊलीला त्या समाधीच्या ठिकाणी नेलं. आणि समाधीचं आसन जिथं होतं तिथं ज्ञानेश्वर माऊली बसले आणि आता बसले आणि आता डोळे बंद करणार. तेवढ्यात भगवंत म्हणाले, थांब माऊली, तू एवढं जगाच्या उद्धारासाठी केलंस, तू तुझ्यासाठी काय मागितलंस का? नाही मागितलं. मग माझी इच्छा आहे तू काहीतरी मागावंस, माझा अपमान करू नकोस, मला माहिती तू काही मागणार नाही, पण मी देणार आहे, मी देणार आहे, तू मागायचं आहे, माझा अपमान करायचा नाही. माऊलीला आता प्रश्न पडला, आता मी माझ्यासाठी काय मागायचं? माऊली म्हटले, देवा तुमची इच्छा आहे तर मी मागतो. काय मागितलं माऊलीने? कार्तिकी शुद्ध एकादशीला आम्ही तुमच्याकडे येतो, पण वद्य एकादशीला तुम्ही देवा आमच्याकडे यायला पाहिजे. आणि तेव्हापासून कार्तिक वारी पंढरपूरला शुद्ध एकादशीला इकडं होत असते आणि वद्य एकादशीला आळंदीची वारी. एवढं देवानी हो म्हणून सांगितलं. माऊलीनी डोळे बंद करून घेतले.
समाधीचा दरवाजा बंद झाला. निवृत्तीनाथ म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीचे गुरु भगवंत हे सगळे बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर मग मात्र जे निश्चयाचे महामेरू असणारे निवृत्तीनाथ बाहेर आले आणि त्यांना दुःख अनावर झालं, गडा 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 लोळायला लागले. नामदेव तिथंच होते. नामदेव ओक्साबोक्षी रडायला लागले. देव नामदेवाच्या तिथं आले, म्हटले थांब. ते म्हटले देवा आम्ही या समाजामध्ये फार दुःख भोगलेलं आहे, फार त्रास भोगलेला आहे, आम्हाला हे रडायची, आक्रोश करायची, दुःख सहन करायची आम्हाला समाधी सवयच झालेली आहे. पण हे निश्चयाचे महामेरू निवृत्ती महाराज निवृत्तीनाथ त्यांनी आत्तापर्यंत कधीही डोळ्यातून अश्रू काढलेली नाहीत, त्यांना तुम्ही सावका. आणि मग देवानी निवृत्तीनाथांना पोटाशी धरलं. नाथ शांत व्हा, मी देवा आमच्याकडे यायला पाहिजे. आणि तेव्हापासून कार्तिक वारी पंढरपूरला शुद्ध एकादशीला इकडं होत असते आणि मध्य एकादशीला आळंदीची वारी. एवढं देवानी हो म्हणून सांगितलं. माऊलीनी डोळे बंद करून घेतले. समाधीचा दरवाजा बंद झाला. निवृत्तीनाथ म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीचे गुरु भगवंत हे सगळे बाहेर आले. आणि बाहेर आल्यानंतर मग मात्र जे निश्चयाचे महामेरू असणारे निवृत्तीनाथ बाहेर आले आणि त्यांना दुःख अनावर झालं, गडा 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 लोळायला लागले. नामदेव तिथंच होते. नामदेव ओक्साबोक्षी रडायला लागले. देव नामदेवाच्या तिथं आले, म्हटले थांब. ते म्हटले देवा आम्ही या समाजामध्ये फार दुःख भोगलेलं आहे, फार त्रास भोगलेला आहे, आम्हाला हे रडायची, आक्रोश करायची, दुःख सहन करायची आम्हाला समाधी सवयच झालेली आहे. पण हे निश्चयाचे महामेरू निवृत्ती महाराज निवृत्तीनाथ त्यांनी आत्तापर्यंत कधीही डोळ्यातून अश्रू काढलेली नाहीत, त्यांना तुम्ही सावका. आणि मग देवानी निवृत्तीनाथांना पोटाशी धरलं. नाथ शांत व्हा. ते तेव्हा म्हणाले की समाजाने आम्हाला जरी त्रास दिला असला तरी माझ्या माऊलीनं, माझ्या ज्ञानेश्वरानं कधीही समाजाकडे नव्हे तर मी गुरु म्हणून माझ्याकडं सुद्धा त्यांनी वर मान करून त्यांनी पाहिली नाही. इतके नम्र ते होते.
काय ते गुरु आणि शिष्य बघा. आणि अशाच महान मोठ्या गुरु आणि शिष्यांच्या सान्निध्यात म्हणजे सद्गुरू अण्णा महाराज आणि सद्गुरू दादा महाराज यांच्या सान्निध्यामध्ये, यांच्या सहवासामध्ये आणि आपल्या स्वामींच्या सहवासामध्ये आपण आहे, म्हणजे आपण किती भाग्यवान आहे बघा. स्वामी माऊली, विठू माऊली, ज्ञानेश्वर माऊली हे तिन्ही देव पुरुष देव आहेत, तरी सुद्धा त्यांना माऊली म्हणतात, कारण जगाच्या उद्धारासाठी या माऊलीनी, माऊली म्हणजे आईच्या प्रेमाने भक्तांना सावरलेला आहे, सांभाळलेला आहे. आणि असंच ते आपल्या सगळ्यांना आज सांभाळत आहे, सांभाळतील यात तीळ मात्र ही शंका नाही. आज फक्त मला ज्ञानेश्वर महाराजांचा गजर करावासा वाटतो. जय जय ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
जय जय माऊली
माऊली माऊली माऊली माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
जय जय जय
माऊली माऊली माऊली. पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सद्गुरु अण्णा की जय, सद्गुरु महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधिये साधिये देवाची द्वारी उभा क्षणभरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी रे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. असोनी संसारी जीवे वेकुकरी, असोनी संसारी जीवे वेकुकरी, द्वारकेचे राणे पांडवा घरी, पांडवा घरी रे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी, पांडवा घरी रे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी.